नमस्कार मंडळी, तुमच्या भविष्याच्या मोठ्या निर्णयांपैकी एक म्हणजे घर भाड्याने घ्यायचे की विकत. आजच्या व्हिडिओत आपण हे समजून घेणार आहोत की तुमच्यासाठी कोणता पर्याय चांगला ठरेल. भाड्याने घर कोणासाठी योग्य आहे? तुमचं काम डायनॅमिक असेल, जिथे तुम्हाला सतत शहर किंवा लोकेशन बदलावी लागतात, तर घर भाड्याने तुमच्यासाठी योग्य ठरेल. फायदे: लवचिकता, लोकेशन बदलायचं असेल तर सहज हलता येते. कमी गुंतवणूक, डाऊन पेमेंटची काळजी नाही, फक्त मासिक भाडे द्या. नो मेंटेनन्स टेन्शन, घराची दुरुस्ती, पाणी गळती किंवा इतर खर्चाची जबाबदारी तुमच्यावर नसते. पण तुम्ही भाड्याचा खर्च करत राहता, तो गुंतवणुकीत बदलत नाही. भाडे दरवर्षी वाढते, त्यामुळे दीर्घकाळ परवडते का हा विचार करावा लागतो. बाईंग कधी योग्य ठरते? जर तुम्ही एकाच ठिकाणी स्थिर राहण्याचा विचार करत असाल तर घर खरेदी करणे चांगला पर्याय आहे. फायदे: स्टेबल फ्युचर, घर तुमचं स्वतःच असल्यामुळे स्थिरतेची भावना येते. वेल्थ क्रिएशन, घर हे फक्त घर नसते, तर भविष्यासाठी एक चांगली गुंतवणूक असते. कस्टमायझेशन, स्वतःच्या घरात हवं तसं बदल करता येते. तरीही याचा विचार करा. डाऊन पेमेंट आणि दरमहा E M I, maintenance, property tax याचा ताण सहन करावा लागतो. तुमच्यासाठी कशावर लक्ष केंद्रित करायचं? जर तुम्हाला लवचिकता, कमी जबाबदारी आणि कमी ताण हवा असेल तर रेंटिंग योग्य आहे. दीर्घकालीन स्थिरता, गुंतवणूक आणि स्वतःचे घर हवं असेल तर बाईंगचा विचार करा. स्मार्ट टिप: तुमचे मासिक उत्पन्न, भविष्यातील खर्च आणि आर्थिक नियोजनावर आधारित निर्णय घ्या. शेवटचे मत. मित्रांनो, रेंट वर्सेस बाय हा निर्णय फक्त पैशांवर अवलंबून नसतो, तर तुमच्या आयुष्यशैली, भविष्याच्या योजना आणि आर्थिक स्थितीवरही ठरतो. तुमचा निर्णय स्मार्ट आणि तुमच्या गरजांना पूरक हवा. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.